नमस्कार. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी औंढा नागनाथ येथून समोर येत आहे. प्रशासकीय दिरंगाईच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून औंढा नागनाथ शहरात आज एक अभिनव आंदोलन करण्यात आले आहे. तालुक्यातील विकास कामांचा बोजवारा तसेच घरकुल लाभार्थ्यांचे प्रलंबित हप्ते यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी गटविकास अधिकाऱ्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याची चक्क गाढवावरून धिंड काढली. हे आंदोलन शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. शहराच्या मुख्य भागातून वाजत गाजत काढण्यात आलेल्या या मिरवणुकीदरम्यान आंदोलक हातात मागण्यांचे फलक घेऊन सहभागी झाले होते. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या: घरकुल हप्ते, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना आणि शबरी योजनेचा पहिला, दुसरा व तिसरा हप्ता तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करावा. अनुदान वितरण, MREGS अंतर्गत पूर्ण झालेल्या विहिरी, गोठे व जनावरांच्या कुरणांची प्रलंबित रक्कम त्वरित द्यावी. प्रशासकीय सुधारणा, कामांचा खोळंबा थांबवण्यासाठी तातडीने कायमस्वरूपी लेखापालाची नेमणूक करावी. नवीन कामे, नवीन कामांना मंजुरी देऊन रोजगार हजेरी पत्रक, मस्टर तात्काळ सुरू करावे. गरीब लाभार्थी हप्त्यासाठी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत, पण अधिकारी ढिम्म भूमिका घेत आहेत. जर येत्या काही दिवसांत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर याहूनही तीव्र आंदोलन केले जाईल. माऊली झटे, तालुका प्रमुख, शिवसेना उबाठा. या आंदोलनात शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि विविध योजनांचे लाभार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. औंढा नागनाथमधील या आंदोलनामुळे प्रशासनाची भूमिका आता काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MDTV Marathi news मुख्य संपादक राजू गवळी.